हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज शंभूची पण तब्येत बरी नाही.
भर त्रास दिला शंभूनी आम्हाला. हां, काय रे? आता येथे शंभूची झोप झालेली आहे आणि शंभू पण उठलेला आहे. तर त्याचं रात्री पोट दुखत होतं का काय काय माहिती, रात्री त्यांना भरपूर त्रास दिला आम्हाला सर्वांना. आणि आता उठला आहे. तर आता घड्याळात 8 वाजले आहे तेव्हा उठला तो. स्वराचं पण आता स्कूलला जाण्यासाठी रेडी झाली आहे स्वरा पण. आता तिची थोड्या वेळात बस येईल, 8:30ला बस येत असते, तर अर्ध्या तासानं आता तिची पण बस येईल. तर चला आता शंभूला पण आता चहा दूध देते मी. दीदीची का? ना कोणाची आहे? कोणाची गाडी आहे? खेळतो का? ना जा खेळा. इथं गव्हाच्या गोण्या आईनं दिलेले आहे.
शंभू दुपारपर्यंत थोडा चांगला खेळला, मग त्यानंतर त्याची पण तब्येत बिघडली होती, पोट दुखत होतं का काय ते काहीच कळालं नाही. आणि ताप पण आला होता थोडा आणि रडायला पण लागला होता. तर आता मिस्टर स्कूलवरून आलेले आहे, तर मग ते थोडे फ्रेश झाले आणि आता त्याला दवाखान्यात पण घेऊन जायचं आहे. तर मग येथे त्याची तयारी करून दिलेली होती. तर त्याला गॉगल दिला आहे, तर बघा त्याचा गॉगल कसा लावत आहे तो. आणि गॉगल लावल्यानंतर त्याचे ॲक्शन बघा.
हाय कर.
तर तो तुम्हाला सर्वांना हाय करतो, लाजतो पण आणि त्याला गॉगल लावल्यानंतर खूप आनंद झाला. आता येथे शंभूचा आणि स्वराचं पण आवरून दिलेलं होतं आणि आता मी पण आवरलेलं होतं आणि त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं होतं. तर मग येथे सर्व काही मी आवरून घेतलं आणि मग निघालो. बाईकवरतीच जायचं होतं, त्यामुळे मग स्वराला रुमाल आणि टोपी पण घातलेली होती आणि शंभूला पण टोपी घातलेली होती आणि त्याला स्वेटर पण घालून दिलेलं होतं. तर मग आता येथे आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो होतो. तर छोटंसंच क्लिनिक आहे, पण त्या डॉक्टरचा त्यांना खूपच फरक पडतो, त्यामुळे मग आम्ही येथेच घेऊन येत असतो. आणि मग त्यानंतर शंभूची तब्येत बरी नाही, तर मग मम्मी पण भेटायला आलेली होती आणि वहिनी पण भेटायला आलेल्या होत्या. मग त्यांना मग जेवणच केलेलं होतं, तर संध्याकाळच झालेली होती, त्यामुळे मग मग घरीच त्यांना म्हटलं जेवण करून जा, तर मग ते नाही नाहीच बोलत होते. पण मग मी केला स्वयंपाक, वरण भात चपात्या आणि जिलेबी पण आणलेली होती मिस्टरांनी. मग त्यामुळे मग ते जेवणच करून गेलेले होते. तर मग येथे बसलेले होते आई आणि त्यात वहिनी लाजत होते. तर येथे भाचा आणि ते बहिणीचा मुलगा पण आलेला होता, तर ते पण जेवण करत होते तिघं पण. मिस्टर पण होते त्यांना जोडी आणि शंभू आणि स्वरा पण जेवण करत होते. भावाची मुलगी अनुष्का मग ती त्यांना सर्वांना वाढत होती. तर मग मी आईन त्यांच्याजवळच होते थोडा वेळ बसलेले. तर मग येथे शंभू पण जिलेबी खात होता, तर त्याला खूपच आवडते. त्यानं बघितल्यानंतर मग तो पण रडायला लागला. मग घेतली त्यांना पण जिलेबी खाण्यासाठी. तर मग त्यांचे पण जेवणं झाल्यानंतर आम्ही पण जेवण केलं आणि त्यानंतर मग 9 वाजता लगेच निघालेले होते ते पण जाण्यासाठी.
चला शंभू, चल शंभू.
बाय बाय कर, आपल्याला गाडीत जायचंय शंभू.
गाडीत बसायचंय का?
चल शंभू, चल इकडे चला, छोट्या गाडीवर जायचं, चल.
शंभू पण त्यांच्या मागं लागलेला होता, त्याला पण गाडीमध्ये बसायचं होतं. तर मग मिस्टर त्याला बाईकवरतीच चक्कर मारण्यासाठी घेऊन गेलेले होते. तर मग सर्व काही येथे गाडीमध्ये बसलेले होते. तर बहिणीची मुलगी पण आलेली होती आणि मुलगा पण आलेला होता. तर मग आई आणि वहिनी ते सर्व काही मग गाडीमध्ये बसले आणि त्यांना मग काय इथून अर्धाच तास लागत असतो जाण्यासाठी. तर मग शंभूला चक्कर मारण्यासाठी घेऊन गेलेले होते मिस्टर. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.